नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं PJ driving tricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून फोर व्हीलर कार जर तुम्ही नवीन शिकत असाल तर त्याचे गिअर कशा प्रकारे शिफ्ट करायचे, म्हणजे गिअर चेंज कशा प्रकारे करायचा याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. मला बऱ्याच कॅन्डिडेटनी सांगितलं की सर, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला थोडंसं गिअर कशा प्रकारे काढायचं, कशा प्रकारे कमी करायचे, शिफ्टिंग कशा प्रकारे करायची याविषयी थोडीशी माहिती सांगा. कारण आम्ही जेव्हा कार शिकून क्लास करून घरी जातो त्यावेळेस आम्ही विसरलेला असतो, आमच्या लवकर लक्षात येत नाही, मग ते कशा प्रकारे काय आम्ही आठवायला लागतो. त्यामुळे तुमचा एखादा व्हिडिओ बघितला तर आम्हाला आणखीन थोडं सोपं जाईल, इझी जाईल. त्यामुळं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे गिअर शिफ्टिंग करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, स्किप न करता. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझं PJ driving tricks हे YouTube channel like, share and subscribe करा, विसरायचं नाहीये. चला तर मग पाहूया गिअर कशा प्रकारे शिफ्ट करायचे. तर मी आता माझ्या वॅगनार कारमध्ये बसलो आहे आणि हा तुम्ही गिअर बघू शकता. मी कशा प्रकारे गिअर तुम्हाला वाढवायचे, कमी करायचे, शिफ्टिंग करायचं अगदी सोप्या भाषेत काही आयडिया उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर सध्या हा जो गिअर आहे हे न्यूट्रल पोझिशनला आहे. तर बऱ्याच जणांनी मला विचारलं की सर, न्यूट्रल पोझिशन कसं ओळखायचं? मग माझ्याकडे बऱ्याचशा आयडिया आहेत. मी काय सांगितलं, हा गिअर जो आहे तो असा उभा आहे सेंटरला, बरोबर, हे बघू शकता. तर आणखीन कसं ओळखायचं, left chair and right chair gear अशा प्रकारे तुम्हाला मूव हलवायचा आहे, मूव करायचा आहे. जर easily chair to chair gear जर मूव होत असेल तर ती फोर व्हीलरची न्यूट्रल पोझिशन आहे असं आपण समजू शकतो आणि आहेच. किंवा फॉर एक्झाम्पल माझ्याकडे अजून एक एक्झाम्पल उदाहरण आहे, आयडिया आहे. प्रत्येक गाडीला असा एक स्क्वेअर असतो, लक्षात ठेवा, किंवा असा एक सर्कल असतो. बघा मी काय सांगतोय पूर्ण माहिती. प्रत्येक गाडीला असा एक स्क्वेअर किंवा असा एक सर्कल असतो, त्याच्या मधोमध जर गिअर उभा असेल स्ट्रेट एकदम, तरीही तुम्ही न्यूट्रल आहे असं समजू शकता. आता मी तुम्हाला फरक दाखवतो. आता सध्या गिअर जो आहे तो असा उभा आहे स्ट्रेट, तर आता मी हा थोडासा ह्या दिशेला गिअर टाकतो, तर गिअर थोडासा क्रॉस गेलेला आहे बघा, म्हणजे तो फर्स्ट गिअरला आहे. परत मी मध्ये आणलं, स्ट्रेट झाला गिअर, म्हणजे ती न्यूट्रल पोझिशन आहे. परत मी थोडा गिअर ह्या दिशेला पुश करतो, तर हा झाला पाचवा गिअर. थोडा गिअर असा क्रॉस झालेला आहे. म्हणजे एका ओळीत उत्तर द्यायचं झालं मित्रांनो, तर जर गिअर असा स्ट्रेट उभा असेल मधोमध तर तुम्ही फोर व्हीलरची ती न्यूट्रल पोझिशन आहे असं तुम्ही समजू शकता. किंवा साधा सरळ मी सांगितलं left chair and right chair, असा गिअर हलवायचा, मूव्ह करायचा, इझिली मूव्ह होत असेल तर ती फोर व्हीलरची न्यूट्रल पोझिशन आहे असं आपण समजू शकतो. सॉफ्टली मूव्ह करायचा आहे, जास्त जोर लावायचा नाही. तर मी तुम्हाला आता गिअर कशा प्रकारे वाढवायचे आणि कमी करायचे हे शिकवतोय. हे तुम्ही बघू शकता, टोटल 6 गिअर आहेत. 5 गिअर पुढे जाण्याचा, 1 गिअर मागे येण्याचा, त्याला आपण रिव्हर्स म्हणतो. मग 6 गिअर टाकायच्या आधी तुम्हाला मी आता न्यूट्रल पोझिशन कशी ओळखायची हे सांगितलेलं आहे. तर आता आपण फर्स्ट गिअर कसा टाकायचा हे शिकूया. त्याआधी गिअर टाकायच्या आधी तुम्हाला नेहमी हे लक्षात ठेवायचं आहे की हा जो लेफ्टचा जो क्लच आहे तो क्लच तुम्हाला एंडपर्यंत दाबायचा आहे. विदाऊट क्लच तुम्हाला गिअर वाढवायचे किंवा कमी करायचं नाहीये, त्याने तुमच्या गिअर बॉक्स डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या. पुन्हा I repeat, without clutch तुम्हाला गिअर वाढवायचा किंवा कमी करायचा नाहीये. तर मी आता क्लच पूर्ण दाबतोय एंडपर्यंत. ओके, आणि पुन्हा मी गिअरकडे येतोय. ही न्यूट्रल पोझिशन आहे. माझ्या चेअरकडे म्हणजे लेफ्ट चेअरकडे दाबून वर, हा झाला फर्स्ट गिअर. बघा मित्रांनो, ही न्यूट्रल पोझिशन, लेफ्ट चेअरकडे दाबून वर गेला की हा फर्स्ट गिअर. ओके, आपल्याला आता सेकंड शिकायचे. सेकंड टाकताना पुन्हा आपल्याला न्यूट्रलला यायचंय, परत लेफ्ट चेअरकडे दाबून खाली घ्यायचं, हा झाला सेकंड गिअर. ओके, आपल्याला आता थर्ड टाकायचे. थर्ड टाकताना तुम्हाला पुन्हा न्यूट्रलला यायचंय आणि पुन्हा स्ट्रेट, हा झाला थर्ड गिअर. तुम्ही वरती बघू शकता थर्ड गिअर एकदम स्ट्रेट आहे. थर्डचा अपोजिट फोर्थ, पुन्हा न्यूट्रल. ओके, मी 4च गिअर टाकून दाखवलेले आहेत, पाचवा आणि रिव्हर्स नाही. पुन्हा I repeat, chair to chair gear असा मूव्ह करायचा. इझिली जर मूव्ह होत असेल, हलत असेल तर समजायचं न्यूट्रल पोझिशन आहे. फर्स्ट गिअर माझ्या लेफ्ट चेअरकडे दाबून वर, हा झाला पहिला गिअर. सेकंड गिअर न्यूट्रल, परत लेफ्ट चेअरकडे दाबून खाली सेकंड गिअर. थर्ड टाकायचे, न्यूट्रल, सरळ वरती थर्ड, थर्डचा अपोजिट खाली न्यूट्रल, हा झाला फोर्थ. परत मध्ये यायचे न्यूट्रल, फिफ्थ गिअर राईट दाबून वर, परत न्यूट्रल, रिव्हर्स गिअर, पुन्हा राईट साईडला दाबून खाली ओढायचंय, हा झाला रिव्हर्स गिअर. अशा प्रकारे गिअर मित्रांनो लक्षात ठेवा. पुन्हा मी रिव्हर्सवरून न्यूट्रलला येतोय, ही न्यूट्रल पोझिशन. अशा प्रकारे तुम्हाला गिअर वाढवायचे आहेत आणि कमी करायचे आहेत. पुन्हा मी सांगतो, गिअर वाढवताना कमी करताना पकडण्याची जी पोझिशन आहे ती तुम्हाला असा गिअर मुठीत पकडायचा आहे. हाताची नस पण ताटली नाही पाहिजे, इतकी एनर्जी वापरायची नाहीये, नाहीतर गिअर तुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मी एकदा असा पकडून तुम्हाला गिअर टाकून दाखवतो, एकदम सॉफ्ट. फर्स्ट, सेकंड, न्यूट्रल, थर्ड, थर्डचा अपोजिट फोर्थ, पुन्हा न्यूट्रल, फिफ्थ गिअर, परत न्यूट्रल, रिव्हर्स गिअर, परत न्यूट्रल. हे झाली फोर व्हीलर गिअर वाढवणे आणि कमी करण्याची पद्धत. तर अशा प्रकारे तुम्हाला गिअर नेहमी सॉफ्ट हँडनी, रफ टफ हात वापरायचे नाही आहेत, तुटण्याचे चान्सेस, त्यामुळे तुम्हाला सॉफ्ट हँडनीच गिअर प्लस मायनस करायचे आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.